स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
ज्येष्ठ नागरिक मंडळ नेरळ यांचा नुकताच एकतीसावा वर्धापन दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नेरळ शहर आणि परिसरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या तसंच दहावी आणि बारावी परीक्षेत प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. तसंच पंचाहत्तरी पार करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा विशेष सन्मान करण्यात आला. दरम्यान यावेळी उपस्थित मान्यवर नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी ज्येष्ठ नागरिकांना कायदेविषयक मार्गदर्शन केलं. तर ज्येष्ठ नागरिक मंडळाचे अध्यक्ष सावळाराम जाधव यांनी रोज पहाटे एक तास चालण्याचा कानमंत्र दिला. सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी नेरळ ज्येष्ठ नागरिकांच्या एकतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त नेरळ महालक्ष्मी हॉल येथे छोटेखानी सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आसावरी काळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुमधुर आवाजात जगाला प्रेम अर्पावे या गाण्याच्या माध्यमातून सुरुवात करून देत कार्यक्रमात रंगत आणली होती. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे, रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, भाजप नेते तथा नेरळ माजी उपसरपंच मंगेश म्हस्कर, उद्योजक वीरेंद्र जाधव, बाळा पारधी, दिलीप शेळके, सुगवेकर, ग्रामसेवक अरुण कारले यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी देशाच्या सीमेवर लढून आलेल्या रिटायर आर्मी जवानांचा सत्कार करण्यात आला. पोशीर येथील किरण कामरी आणि नेरळ टेपाळी येथील अर्जुन मनवे यांना शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या उद्योजकांचा, त्यासोबत आपल्या वयाची पंचाहत्तरी पूर्ण करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. काही ज्येष्ठ नागरिक या सन्मानानं भावूक झाले होते. दरम्यान दहावी आणि बारावी परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह आणि काही रोख रक्कम देऊन त्यांना गौरवण्यात आलं होतं. या कार्यक्रम प्रसंगी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन करत असताना सांगितलं की आपल्या भारताची संस्कृती ही चांगली आहे. आपल्या देशातील एक टक्का लोक सोडली तर आपल्या ज्येष्ठ आई वडिलांचा मुले चांगल्या प्रकारे सांभाळ करतात. जिथे अत्याचार होतो तिथे कायद्याचे कवच आपल्या पाठीशी आहे. प्रांत अधिकाऱ्यांकडे आपण तक्रार देऊ शकतो म्हणून सांगितलं. उपसरपंच मंगेश म्हस्कर यांनी ज्येष्ठ नागरिकांना जेव्हा काही मदत लागेल ती मी मुलासारखा धावून येईल, म्हणून आधार देत शब्द दिला. यावेळी उद्योजक वीरेंद्र जाधव आणि बाळा पादीर तसंच ग्रामसेवक कारले यांच्यासह रिटायर आर्मी जवान यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. दरम्यान यावेळी ज्येष्ठ नागरिक मंडळाचे अध्यक्ष सावळाराम जाधव यांनी या उतार वयात आपण आपल्यासाठी रोज सकाळी एक तास चालण्यासाठी काढला पाहिजे, त्यामुळे आपल्या प्रकृतीत नवचैतन्य निर्माण होत राहील म्हणून मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी तुपे महाराज यांनी संघटनेचा मागील जमा खर्च वाचून दाखवला. दरम्यान कार्यक्रम सोहळा यशस्वी करण्यासाठी सर्व नेरळ ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या सदस्यांनी मेहनत घेतली होती. दरम्यान वर्षभरात केलेल्या कामाचे मंडळाचे कौतुक करण्यात आले होते.
जातात हे प्रत्येक डॉक्टर तुम्हाला सुद्धा सांगतो, पण आपण पाळत नाहीये. आपण सकाळी उशिरा उठतो, नंतर जात नाही इतर ज्या ह्याच्यात. मला एकच म्हणायचं आहे की हे सगळं ठीक आहे, संसार प्रपंच हे आपण प्रत्येकाला पाहतो. किती वर्ष गेलं, साठ सत्तर वर्षापासून आपण सगळं प्रपंच सांभाळलं, पण आपण स्वतःचं सांभाळलं कधी? स्वतःचं जर आयुष्य सांभाळ वाढवायचं असेल आणि स्वतःचं चांगलं तब्येत सुधारायची असेल तर सकाळी माणसाने एक तास तरी स्वतःसाठी दिलं पाहिजे. एक तास, फक्त एक तास द्यायचं सकाळी. आपल्याला कोणी तुम्हाला अडवणार नाही. तुम्ही उठल्यानंतर तुमचं काही विधी आटोपल्यानंतर तुम्ही कसे कुठे कसं चालायचं ते तुम्ही ठरवा, पण एक तास चालल्यानंतर सगळे आजार निघून जातो. मी माझं उदाहरण देतो. मी गेल्या चौदा पंचवीस वर्ष कमीत कमी एक तास चालतो सकाळी. त्याचं कारण एवढंच नाही आहे का स्वतःसाठी जगतोय आपण. आता आपल्या आई शेवटी आपण आपले नातू नातू मुलं यांचे आहेत, केले इतक्या वर्ष केलं, आपण आता पण पुढे करणार आहोत, पण ते करत असताना स्वतःचं एक तास द्यायचं आहे आणि ते जर दिलं तर आपली तब्येत तंदुरुस्त राहील. हे निश्चित तुम्ही पण सांगू शकाल, मी पण सांगू शकतो, माझ्या अनुभवावरून सांगू शकतो.
म्हणजे भारतातला कायदा आहे तो, फक्त जम्मू काश्मीर वगळता भारतासाठी कायदा आहे. तर याच्यामध्ये आई वडिलांचा व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह कल्याण अधिनियम दोन हजार सात. तर ह्या कायद्यामध्ये जे मुलगा, सून, नात, नातू म्हणजे रक्ताचे जे घरातले नाते हे आहेत त्यांच्यासाठी हा कायदा केलेला आहे की त्यांनी ते आई वडिलांना अन्न, वस्त्र, निवारा, त्यांना आनंदित होणे, शिवाय त्यांची सर्व वैद्यकीय जबाबदारी पार पडणे हे कंपल्सरी आहे. कोणताही मुलगा, कोणताही नातू, नात ह्याला टाळू शकत नाही.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.